नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नांदगाव तालुक्यातील शनी महाराज मंदिर नस्तनपूर या ठिकाणी. खरं तर शनी महाराजांचे जे साडेतीन पीठ आहेत पैकी एक अर्धपीठ या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. अत्यंत सुंदर परिसर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. निसर्गरम्य असणारा हा भूभाग खऱ्या अर्थाने नस्तनपूरची शोभा वाढवणारी निश्चितपणे आहे. या ठिकाणी शनी महाराजांची विलोभनीय मूर्ती आपल्या दृष्टीस दिसून येत असेल. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम त्वं नमामि शनीश्वरम. आपण जसं आतमध्ये प्रवेश करू, या ठिकाणी आपल्याला भगवान शनी महाराजांची अत्यंत विलोभनीय असणारी ही सुंदर मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. आपण या शनी मंदिराचं महात्म्य आपण यांच्याकडून जाणून घेऊया. महाराजजी, या ठिकाणी हे जे प्राचीन असं शिव असणारं शनिदेवांचं मंदिर आहे, याचं आपण थोडीशी माहिती दिली तर नक्कीच भक्तजनांना याची माहिती होईल.
हो सर, मी बाबासाहेब सदाशिव पुजारी बोलतो. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासात जात होते, वनवासात जात असताना पंचवटी येथे काही दिवस स्थायिक झाले. पंचवटी येथे स्थायिक झाल्यानंतर सीतामाईचं अपहरण झालं, रावणाने चोरून नेलं. रावणाने चोरून नेल्यानंतर ते सीतामाईच्या शोधात होते. शोधात असताना मनमार्ग अगस्त्य ऋषींच्या आश्रमात आले आणि अगस्त्य ऋषींना विचारलं का प्रभू, अगस्त्य ऋषींना विचारलं मुनिवर का हे काय घडलं बा? मग त्यांनी सांगितलं, प्रभू तुम्हाला साडेसाती शनी आहे व रावणाला साडेसाती शनी आहे, तर तुम्हाला रावणावरती विजय मिळवण्यासाठी तुम्हाला साडेतीन शक्तिपीठ स्थापन करायचे. तर मग प्रभू रामचंद्र चालत चालत इथं आले. इथं आल्यानंतर सूर्य अस्ताला जात होता. सूर्याला आराध्य देताना स्वयंभू ही शनी महाराजांची मूर्ती त्यांच्या हातामध्ये प्रकट झाली आणि त्यांनी स्थापित करून दिली. म्हणजे भारतातील पहिलं स्थान बालरूप शनी महाराजांचं नस्तनपूर.
ओके, धन्यवाद महाराजजी. खरंच मंदिराचं जे काम आहे ते अत्यंत सुंदर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी ज्यांची पूजा संबंध जगभरात होते असे पवनसुत हनुमंतराया आपल्याला या ठिकाणी दिसून येतील. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ज्या श्रीराम भगवाननी या ठिकाणी ज्यांची स्थापना केली होती ते प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी, माता सीता आणि हनुमंतराया या ठिकाणी आपल्याला निश्चितपणाने दिसून येतील.